नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. आज आपण तुळजापूरमध्ये होत असलेल्या राड्याच्या विषयी बोलणार आहोत. तो राडा असा की राणा जगजितसिंह पाटील हे तुळजापूरचे सध्याचे आमदार आहेत. त्यांनी सिंदफळ येथे काही पत्रकारांना घेऊन आपण केलेल्या कामाचा आढावा आणि पत्रकारांनी आपलं काम वर्तमानपत्रातून लोकांच्या समोर आणावं म्हणून काही पत्रकार घेऊन राणा जगजितसिंह पाटील सिंदफळ या गावी गेले होते. या ठिकाणी कुठल्याही लोकप्रतिनिधीला निरोप दिला नव्हता. अशा पद्धतीनं फक्त कामाचं श्रेय घेण्यासाठी राणा जगजितसिंह पाटील अर्धवट कामाचे उद्घाटन करत आहेत. शेतकऱ्याचे पैसे दिले नाहीत आणि उद्घाटन कशाचं, लाईट नाही त्या ठिकाणी. अशा पद्धतीचं विचारणा त्या ठिकाणचे काही शेतकरी आणि काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांनी प्रश्न उपस्थित केले होते. या प्रश्नाला शांतपणे राणा जगजितसिंह पाटील यांनी उत्तर द्यायला हवं होतं, पण राणा जगजितसिंह पाटलांनी अत्यंत रागाच्या सनकीमध्ये उत्तर दिलेलं विविध यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळालं. एका पत्रकाराने विचारले, बाईट द्या, बाईट द्या, बाईट घ्या. राणा जगजितसिंह पाटील म्हणाले, चावणाऱ्या लोकांची बाईट घ्यायची का? म्हणजे काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष असताना अवमानित शब्द, लोकप्रतिनिधी असताना राणा जगजितसिंह पाटील यांची जीभ घसरली. राणा जगजितसिंह पाटील यांनी हे शब्द वापरायला नको होते असं जनतेमध्ये चर्चिलं जात आहे.
राणा जगजितसिंह पाटलाला जशास तसं उत्तर धीरज पाटील यांनी दिले. तू तर डाबरमॅन आहेस की रे, अशा शब्दात जशास तसं उत्तर देण्याचं काम त्या ठिकाणी धीरज पाटील जिल्हाध्यक्ष काँग्रेस यांनी केले. या गोष्टीचा निषेध माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी आज जाहीर निषेध केला आणि त्यांनी सांगितलं, खरं एकवीस टी एम सी पाण्याचं श्रेय माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना जात आहे, कारण त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार सातला एका बैठकीमध्ये ही एकवीस टी एम सी पाणी या पाण्याची योजना मंजूर केली होती आणि त्याच्यातलं काही पाणी तुळजापूरला, काही पाणी धाराशिवला, काही भूमला, काही परांड्याला, काही बीडला अशा पद्धतीची विभागणी केलेली होती. आणि हे पाणी आम्हीच आणलं आणि तुळजापूरला हे पाणी कसं पोच केलं हे सांगायचा ओटा ठेवा राणा जगजितसिंह पाटीलने सिंदफळ येथे केला होता. आणि याचीच विचारणा करत असताना राणा जगजितसिंह पाटील यांनी अशोभनीय भाषा जिल्हाध्यक्ष यांना वापरली. जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांनी तर चावणाऱ्या लोकांची बाईट घ्या असं त्यांनी बोललेलं आहे. म्हणजे त्यांनी कुत्रा असं संबोधलं असं धीरज पाटीलने स्पष्टच आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. धीरज पाटील म्हणाले की हे तुळजापूरच्या जनतेला कुत्रा सं संबोधणारे आमदार यांना बोलायचं कळतंय का? ही काय बोलायची भाषा आहे का? ही काय बोलायची पद्धत आहे का? यांना कळत नाही का? असे विविध प्रश्न धीरज पाटील यांनी पत्रकारांच्या पुढे व्यक्त केले आणि त्या ठिकाणी जनसमुदायामध्ये सुद्धा स्पष्ट म्हणले ही जनतेचा अपमान आहे. राणा जगजितसिंह पाटील यांनी माफी मागितली पाहिजे. हे का होत असं? राणा जगजितसिंह पाटील यांच्या पायाखालची वाळू घसरते का? महाविकास आघाडीला पूर्ण राज्यामध्ये विविध सर्वेच्या माध्यमातून एकशे नव्वद जागा दाखवायलेत, याच्यामुळे राणा जगजितसिंह पाटील घाबरून गेलेत का? हे विविध प्रश्न आज राणा जगजितसिंह पाटील यांच्या बाबतीमध्ये जनतेमध्ये चर्चिले जात आहेत. राहिला प्रश्न काँग्रेसचा. काँग्रेसचा पक्षामधील अंतर्गत विरोध बघून जर भाजपाचे माणसं, भाजपाचे आमदार त्याचा फायदा घेत घेण्याचा प्रयत्न करत असतील तर काँग्रेसचे कार्यकर्ते सतर्क आहेत. आमच्या घरातला वाद आम्ही घरातच मिटवू, पण इतर पक्षाच्या कुठल्याही आमदाराला, खासदाराला किंवा मुख्यमंत्र्याला किंवा मंत्र्याला, पक्षातल्या कार्यकर्त्याला जर कोण अवमान करीत असेल, अपमान करीत असेल तर ते कदापि आम्ही खपवून घेणार नाही, अशा पद्धतीची भूमिका काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. काँग्रेसमधील मतभेद, कोणत्याही पक्षामध्ये मतभेद असतात. हे मतभेद का वाटत असतील इतरांना? मधुकरराव चव्हाण निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त करत आहेत. धीरज पाटील आमदारकीची निवडणूक लढवण्यासाठी इच्छा व्यक्त करतात. विश्वास आप्पा शिंदे व्यक्त करतात. पण ह्या तिघांचा वाद पक्षाचे प्रदेश अध्यक्ष एक बैठक घेऊन निश्चित मिटवणार आणि कुणाला तरी एकाला तिकीट मिळणार आणि ते तिकीट मिळालं की सर्व समेट घडून सगळे मिळून त्या उमेदवाराला तुळजापूरमधून निश्चित निवडून आणणार, अशा पद्धतीची भूमिका काँग्रेसची आहे. आणि यामुळे काँग्रेसच्या अंतर्गत विरोधाचा फायदा घेण्याचा कुणीही प्रयत्न करायचा नाही, अशीच भूमिका काँग्रेसच्या मधुकरराव चव्हाण साहेबांनी घेतलेली दिसून येते. कारण राणा जगजितसिंह पाटलाच्या अशोभनीय भाषेचा मधुकरराव चव्हाण यांनी जाहीर निषेध केलेला आहे.
आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय की शिंदखळ सिंदफळच्या त्या कार्यक्रमामध्ये श्रेय लाटायचा प्रयत्न कुणीही करायचा नाही. खरं ते खरं आणि खोटं ते खोटं मांडायची सवय माझी आहे, असे मधुकरराव चव्हाण म्हणाले. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की एकवीस टी एम सी पाण्याचा श्रेय माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना जात आहे. म्हणून भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना लक्षात ठेवावं आणि राज्य करा अशी भूमिका काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये एकमेकामध्ये फाटाफूट करायला लावून आपण फायदा घेण्याचा प्रयत्न कदापि करायचा नाही. कारण काँग्रेसचे कार्यकर्ते काँग्रेसचाच उमेदवार निवडून देण्यासाठी रात्रना दिवस प्रयत्न करणार हे त्यांच्या या कालच्या राड्यावरून दिसत आहे. कारण राडा झाला, राणा जगजितसिंह पाटील यांना वाटत आहे, जनता म्हणते की मधुकरराव चव्हाणचा चिरंजीव आमच्या सोबत आहे, म्हणजे मधुकरराव चव्हाण निश्चित भाजपाला गुप्त पद्धतीने मदत करतील असा काँग्रेसच्या असा भाजपाच्या कार्यकर्त्यांचा, तेथील आमदारांचा गोड गैरसमज आहे असं कार्यकर्त्यामध्ये बोललं जात आहे. पण मधुकरराव चव्हाण यांच्या रक्तात काँग्रेस आहे. मधुकरराव चव्हाण हे काँग्रेसमध्येच पन्नास वर्षे काम करतात आणि शेवटच्या टप्प्यामध्ये स्वतःला कलंक लावून घेणार नाहीत याचा विश्वास काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आहे. म्हणून मधुकरराव चव्हाण काँग्रेसचे आहेत, काँग्रेसलाच साथ देणार आणि काँग्रेसचाच उमेदवार, कोणता जो उमेदवार पक्ष देईल त्यालाच ते निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार, एवढा विश्वास तुळजापूर मतदारसंघातील व धाराशिव जिल्ह्यातील काँग्रेसच्या सर्वच कार्यकर्त्याला आहे. म्हणूनच मधुकरराव चव्हाण यांनी राणा जगजितसिंह पाटलांचा जाहीर निषेध केला आहे आणि सर्व एकवीस टी एम सी पाण्याचं श्रेय माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना दिलं आहे. तर बघूया एकोप्यानं काँग्रेसचे कार्यकर्ते कसे राहणार आहेत आणि तुळजापूर मतदारसंघातला उमेदवार काँग्रेसचा आमदार कसे बनवणार आहेत ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी Khadtar Prawas YouTube चॅनेलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद तुळजापूरकर.